या ठिकाणी आणि दिव्यास मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला त्या मैदानातील तीन गाड्या या ठिकाणी लॉबेट झाल्या तास बदलले त्यामुळे त्या तीन गाड्यांना तिघांचं बक्षीस एकत्र करून टालेल्या चिठ्ठ्या दाखवून या ठिकाणी तिघांना बक्षीस समसमान दिलं जाईल त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप भिवंडी दुसरी गाड्या तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सोमेश्वर मित्र मंडळ वाचू वाकुचा आणि तिसरी गाड्या तास क्रमांक सहा वरचे धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिशे सुजगाव या तीन गाड्या लॉबी झाल्यामुळे त्या तीन गाड्याने या ठिकाणी समान बक्षीस करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल अशा मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पंचम क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अजय सोमनाथ बरगे सस्तेवाडी फल्टर या गाडीचा पाचवा क्रमांक आला आज या मैदानातील चार नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न तनिष्का सागराज गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खांबालेश्वर प्रसन्न नारायण शे धामसे कर्जत वाळके सातारा या गाडीचा तृतीय क्रमांक आला आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शंभू मायबा ग्रुप कोंबडवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुळजावणी प्रसन्न कुमारे अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटर या गाडीचा एक नंबर आला विजेत्या सरोबैल गाडी मालकांचं त्यावरती बसला विठ्ठल नाणाने आज सोमाचा वाढदिवस दिवस आहे सोमाला भाब्याने या ठिकाणी आज गिफ्ट दिली त्याबद्दल दोन्ही डायव्हरांची या ठिकाणी यात्रा कमिटीच्या होतीने मनप्रोग धन्यवाद